अर्पिता, अगं आता थंडीचा सीझन चालू झालाय, तुला गार बीर लागतंय नाही?
काय? मग लागा लागले आता जरा.
लय गार लागायला लागलंय का नाही?
हम्म.
एका ठिकाणी 2-3 गोधडे घेऊन झोप वाटतंय आता, बरोबर का?
नाही नाही, तसं काय नाही.
मग
एका ब्लँकेट मध्ये बघतंय माझं.
बघताय का?
कारण आमचं एकच ब्लँकेट असला, 2-3 ब्लँकेट घातले होते त्यात.
असं म्हणते.
मग काय उचलत सुद्धा नव्हतं कडू.
हा, ब्लँकेट छान आहे मग. हा,
हा, आमच्या मम्मीने दिलंय लग्नात माझ्या.
त्याच्यामुळंच छान आहे ग.
हा.
गार तर कसलंच लागत नाही त्यात, बरोबर का?
नाही ना.
फक्त गरमच गरम लागतंय.
हम्म.
वातावरण छान आहे बघ त्यात गरम.
जणू काय चहा करून ठेवलाय असंच लागतंय.
हा, उकळल्यागत, बरोबर का?
हम्म.
उकळल्यावर कशा चहाच्या वाफा निघते त्या, तसं त्यात गरम लागतंय, बरोबर का? ब्लँकेट पण छान आहे, तीही पण छान आहे ग तसलं.
तर मित्रांनो, काळजी घ्या स्वतःची, गारवा आलाय हो.
हा, गारवाला म्हणून काळजी घ्या. एका ठिकाणी 2-3 गोधड्या घ्या, सुरक्षित राहा, आपापली काळजी घ्या.
सकाळी लवकर उठू नका.
हा, नाहीतर लय गाराट चाल, गार लागल पुन्हा पुन्हा.
हा, परत सर्दी तापन अंग दुखायला लागलं, कोण अंग दाबायला येणार नाही तुमचं. काळजी.